रोड स्वीपिंग मशीन खरेदीत कोट्यावधींचा गैरव्यवहार, आम आदमी पार्टीची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. चंद्रपूर महानगरपालिकेद्वारे खरेदी करण्यात आलेल्या vacuum assisted road sweeping machine व त्याचा देखभाल निविदेत कोट्यावधीचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आम आदमी पार्टी चंद्रपूरनं केला आहे. महानगर अध्यक्ष योगेश गोखरे यांच्या नेतृत्वाखाली प्रतिनिधी मंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत लेखी तक्रार दिली आहे. आपच्या म्हणण्यानुसार महापालिकेनं ज्या मशीनसाठी 1 कोटी 9 लाख खर्च केले, तीच अधिक चांगल्या वैशिष्ट्यांची मशीन GEM पोर्टलवर फक्त 54 ते 65 लाखात उपलब्ध होती. तरीही महागडी खरेदी करण्यात आली. तसेच मशीनच्या ऑपरेशन व देखभालीसाठी 80 लाखांची निविदा मंजूर करण्यात आली, परंतु प्रत्यक्ष खर्च जास्तीत जास्त 35 लाख येतो. त्यामुळे कंत्राटदाराला जवळपास 40 लाखांचा अतिरिक्त फायदा करून दिल्याचा आरोप करण्यात आलाय. आपच्या अंदाजानुसार खरेदी व देखभाल निविदेत मिळून तब्बल 1 कोटींचा घोटाळा झालाय. जनतेच्या पैशांचा गैरवापर होत असल्याचं सांगून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी पक्षानं केली आहे. कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. तक्रार दाखल करताना आपचे पदाधिकारी व कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयात मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चंद्रपूरहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
मित्रांनो, मी योगेश गोखरे, आम आदमी पार्टी महानगर अध्यक्ष, चंद्रपूर. मित्रांनो, आज आम आदमी पार्टीचं शिष्टमंडळ कलेक्टर ऑफिस आलं होतं तक्रार घेऊन. ती तक्रार होती महानगरपालिकेची. विषय असा होता की महानगरपालिकेने व्हॅक्युम असिस्टेड स्वॅपिंग मशीन खरेदी करण्यात आणि त्याच्या ऑपरेशन करण्याच्या जे निविदिका होत्या त्याच्यामध्ये घोटाळा केला आहे. तो घोटाळा असा होता की त्यांनी जी मशीन घेतलेली आहे, व्हॅक्युम असिस्टेड स्वॅपिंग मशीन जी होती ती 1 करोड 9 लाख 50 हजारात घेतली आणि ती जेम पोर्टलमधनं घेतली आणि जेम पोर्टलवर सेम स्पेसिफिकेशनमध्ये, सेम फीचरमध्ये, त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये भेटत असताना सुद्धा त्यांनी जास्त पैशात घेतली. त्यांनी थांबायला हवं होतं. कमी पैशामधल्या जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना अप्रोच करायला पाहिजे होती, पण ते ते न करता त्यांनी जास्त पैशात ती मशीन घेतली. तसेच ती मशीन ऑपरेशन करण्यासाठी जे त्यांनी एक आणखी टेंडर काढलं ते 80 लाखाचं होतं. त्याच्यात पण एक खूप मोठा घोटाळा असा दिसून आला की त्याच्यात फक्त मशीन वापरण्यासाठी त्यांनी हा टेंडर काढला आणि त्याच्यात 7 कर्मचारी काम करते. तर 7 कर्मचारींचं नाही का जवळपास 12,60,000चा फक्त वर्षाचा पेमेंट चालला आहे. तीन मशीन जे छोटे आहे आणि ही मोठी मशीन पकडता नाही का 20 लाखाच्या वर तर त्यांचा मेंटेनन्सचा खर्च चालला नाही. असा जवळपास फक्त 30 ते 40 लाखाचा खर्च होऊन राहिला आहे. त्याच्यात पण त्यांनी 80 लाखाचं टेंडर काढलं, म्हणजे 40 लाखाचा तो घोटाळा होता आणि इथं 55-60 लाखाचा हा घोटाळा होता. जवळपास 1 करोडचा घोटाळा होता. तर तीच तक्रार घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांसोबत भेटलो. त्यांना ते पूर्ण सगळं समजून सांगितलं, तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याची त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.